लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय अर्जंट आणि तातडीची सूचना. मतदान होता क्षणी पैसे येणार, पण या नवीन अटीमुळे या महिलांना अजिबात पैसे मिळणार नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखो महिला अशा असणार आहेत की या अटीमुळे त्यांना सहावा आणि सातवा हप्ता मिळणार नाही. हप्त्याला वाटप सुरुवात होणार, मतदान होता क्षणी आचारसंहिता संपणार आणि लगेच पैशाचं वाटप अर्जंट तातडीनं सुरुवात होणार. पण त्यातच ही जी अट आहे त्यामुळे या महिलांना अजिबात पैसे मिळणार नाही. पैसे वाटपाला लगेच सुरुवात होणार आहे, पण आता अर्जांची पडताळणी होणार आहे. डिसेंबर जानेवारीच्या हप्त्याची सुरुवात होता क्षणी महिलांच्या अर्जाची पुनर्तपासणी केली जाणार आहे. लाखो महिला अशा आहेत की ज्यांनी पात्रता नसून देखील फॉर्म भरले. त्यांना सांगितलं गेलं होतं की फॉर्म भरू नका, पण तरी फॉर्म भरले, त्यांचे पैसे देखील आले. आता सोशल मीडियावर हा मेसेज व्हायरल होतोय की त्यांची पडताळणी होणार आणि पैशाची वसुली ही केली जाणार. त्यातच भंडारा जिल्ह्यामध्ये खबर आली की एकोणऐंशी हजार ज्या महिला आहेत तर त्या या योजनेला मुकणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा महिला आहेत, लाखो महिला आहेत की ज्या आता या लाभाला मुकणार आहेत. डिसेंबर जानेवारीचा हप्ता त्यांना मिळणार नाही, जो लगेच त्या ठिकाणी मिळणार आहे. आचारसंहिता संपणार आहे, मतदान आज होत आहे, आता लगेच आचारसंहिता संपली की लगेच पैसे होणार. तर काय नियम आहे, काय अटी आहे, दोन ते तीन अतिशय अत्यंत अर्जंट सूचना आलेल्या आहेत, ज्या सूचना जाणून घेऊन तुम्हाला अत्यंत तातडीने हे काम करायचं आहे, कारण की पैसे आता यायला सुरुवात होत आहे, पैसे येणारच आहेत. सोबतच बँक खात्याच्या संदर्भात देखील एक अतिशय अर्जंट सूचना आलेली आहे. हे खाते आता चालणार नाही, कोणते खाते चालतील आम्हाला कमेंटमधून विचारलं जात आहे. पोस्ट चालेल का, स्टेट बँक चालेल का, बँक ऑफ इंडिया चालेल का, प्रश्न विचारले जात आहेत, तेही क्लिअर होईल. कोणते कागदपत्र तयार ठेवायचे आहेत, पडताळणी होणार आहे का, या महिलांना अजिबात पैसे मिळणार नाही, तर काय असे संपूर्ण डिटेल अपडेट घेऊ, कारण की आता पैसे येणार आहे. हा जर व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही जर पाहिला नाही, व्हिडिओ मध्येच बंद केला तर कदाचित सहावा आणि सातव्या हप्त्याविषयी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. सहावा सातवा हप्ता येण्यामध्ये अडचण येऊ शकते. सहाव्या सातव्या हप्त्यासाठीचा अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया अतिशय महत्त्वाच्या आणि अर्जंट सूचनेसाठी. महिलांनो, लाडकी बहीण योजनेचे नियम मोडून जर तुम्ही पैसे घेतले असतील तर आता अर्जाची तपासणी आणि होणार वसुली. टीव्ही नाईनचा हा रिपोर्ट पहा. टीव्ही नाईनच्या रिपोर्टमध्ये सध्या सांगितलंय की विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता आता संपुष्टात येणार, मतदान त्या ठिकाणी होत आहे, मतदान झालेलं आहे, आता अर्जंटमध्ये त्या ठिकाणी हे संपुष्टात येणार आहे. आता तुम्ही मतदान केलं आहे का, तुम्ही कुठून मतदान केलं आहे, कुठे कुठे आहात, तर हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, कारण की प्रत्येक माता भगिनी पुरुषांनी सगळ्यांनी मतदान करायचं आहे, आमचं तुम्हाला आव्हान आहे. पण आता लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म मंजूर होते ते होण्याचं काम थांबवलं होतं, अशातच लाडक्या बहीण योजनेच्या बोगस लाभार्थ्यांची पडताळणी होणार आहे अशी जी सोशल मीडियावर चर्चा होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ज्यांनी नियम डावलून पैसे मिळवले त्यांच्याकडून सरकार आता वसुली करणार आहेत, अशा बातम्या देखील आता येत आहेत.
आता ही योजना आर्थिकदृष्ट्या गरीब महिलांसाठी सुरू झाली होती, मात्र अटी मोडून ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असेल त्यांचे अर्ज कालांतराने तपासले जाणार असं सध्या बोललं जात आहे. आता ज्यांचं वय पहा एकवीस ते पासष्ट दरम्यान आहे, वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, यापूर्वी सरकारच्या कोणत्याच आर्थिक मदत योजनेच्या लाभार्थी नाहीत, अशी तीन निकष पहा अटी तीनच होत्या पूर्वी, एकवीस ते पासष्ट दरम्यान वय, वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत आणि कोणत्याही आर्थिक मदत योजनेचा लाभ नाही, अशा तीन अटींमध्ये बसणाऱ्या महिलांना लाडकी बहीण योजना आणली होती. पण झालं असं, अनेक महिलांच्या नावाने पुरुषाने पैसे उकळले, गडगंज श्रीमंत असणाऱ्या महिलांनी पैसे मिळवले, इन्कम टॅक्स भरत असणाऱ्या महिलांनी देखील याच्यामध्ये पैसे मिळवले, घरात सरकारी नोकरदार असणाऱ्या महिलांनी पैसे मिळवले. आता याची तपासणी होणार का, छाननी होणार का, पुन्हा फेर छाननीची गरज आहे का? तर याविषयी सत्ताधारी शिंदे गटाचे एक आमदार आहे, प्रवक्ते आहेत, तर त्यांनी याविषयी माहिती दिली. पण त्यातच भंडारा जिल्ह्यातून एक बातमी त्या ठिकाणी आली होती की ज्यामध्ये ज्यामध्ये सांगण्यात आलं होतं की ज्या योजना होत्या पूर्वीच्या की राज्य सरकार राबवित होतं की ज्याच्यामध्ये पंधराशे रुपयांपेक्षा जास्त लाभ मिळत होता महिलांना, त्यामध्ये असंही होतं की तीन योजना होत्या पहा, संजय गांधी निराधार योजना ज्यामध्ये भंडारा जिल्ह्यात सापडलेल्या लाभार्थी संख्या अडोतीस हजार तीनशे पंचवीस महिला, इंदिरा गांधी योजनेअंतर्गत पंचवीस सातशे शहाण्णव महिला सापडल्या होत्या आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत एक्केचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी महिला त्यामध्ये सापडल्या होत्या. मग आता अर्थसंकल्पात ज्यावेळेस सांगण्यात आलं होतं की जी ज्या अशा महिला आहेत की ज्यांना पंधराशे पेक्षा जास्त लाभ हा इतर योजनेंचा मिळत आहे, तर अशा महिलांना लाडकी बहीण योजना ज्या आहेत तर त्याच्यामध्ये त्यांना पैसे मिळणार नाही असं त्यावेळेस सांगितलं होतं. पण काय आलं त्यावेळेस जे त्यावेळेस जो निर्णय घेण्यात आला होता, बऱ्याचशा अटी शिथिल करण्यात आल्या होत्या, उत्पन्नाचा दाखला असेल, अधिवास प्रमाणपत्र इत्यादी गोष्टींविषयी भरपूर अटी शिथिल करण्यात आल्या होत्या आणि मग त्यामुळे त्या महिलांना देखील लाभ त्या ठिकाणी मिळाला मिळाला होता. पण आता झालं काय की जी वेबसाईट जी आहे पहा, लाडकी बहीण योजनेचं जे ऑफिशियल पोर्टल आहे, ती वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर देखील आता दुसऱ्या योजनेचं जे काय आहे नोंद तिथे झालेली आहे. उदाहरणार्थ तुम्ही लाडके बहीण योजनेचे पैसे मिळाले आणि तुम्ही जर संजय गांधीचे पैसे घेतले असेल तर तुमच्या समोर ते देखील आलेलं आहे. म्हणजेच असं काही सरकारकडून क्लेरिफिकेशन आलं नाही की आता तुमचे पैसे मागे घेतील किंवा वसुली करतील. काय झालंय, बऱ्याचशा सोशल मीडियावर चर्चा झाल्या, पण त्यात अजूनही एक लक्षात असं आलंय की एक असं क्लिअर त्या ठिकाणी वाटत आहे, अशी एक शक्यता आहे की कोणाचेच पैसे वसूल होणार नाही, पैसे वसूल होऊच शकत नाही, कारण इतक्या लोकांचे पैसे कधीच घेतले जाणार नाही. पण कदाचित जर सरकारने ठरवलं, सरकारने एखादा नियम आणला की आता पुढच्या जे आहेत म्हणजे डबल डबल योजनांचे पैसे देण्याचा जर न देण्याचा निर्णय जर सरकारने घेतला तर कदाचित पुढचे हप्ते बंद होऊ शकतात. अजून निर्णय तसा झालेला नाही पण होऊ शकतात.
मग आता मग तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे किती हप्ते आले, टोटल किती पैसे आले तुमचं, त्यानंतर तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत आहात का? कारण की आता सहावा सातवा हप्ता लगेच जमा होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो बँक खात्याचा. कोणतं बँक खाते? महिला म्हणतात आम्ही पोस्टाचं खोललं, आम्ही Bank of India, Bank of Maharashtra, State Bank of India, Canara Bank, Indian Overseas Bank, UCO Bank, the Mahanagar Bank, त्याचबरोबर जिल्हा बँक असतील किंवा पतसंस्था असतील, असंख्य मेसेजेस आम्हाला आलेले, ह्या बँका चालतील का किंवा ह्या बँका आम्हाला हे करावं लागतील का, नवीन खाते खोलावं लागतील का? तर पहा, तुमचं कोणतंही बँक खातं असेल, बँक खात्याविषयी अतिशय महत्त्वाची बातमी आणि त्यानंतर लगेच सहाव्या सातव्याविषयी एक अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला हात घालतोय आपण. पहा, व्हिडिओ बंद करू नका, कारण बँक खातं पहा, बँक खातं जर व्यवस्थित नसेल तर पैसे येणार. कारण काय आले, बऱ्याचशा महिलांनी बँक खाते जोडले त्यांचे, त्यानंतर परत त्यांनी आधार लिंकिंग केलं, पैसे आले, काहींचे पैसे आले. आता सगळ्यात लक्षात घ्या की ज्या महिलांनी बँक खातं जोडलं होतं, आधार लिंकिंग केलं होतं आणि ज्यांना एक का होईना हप्ता आलेला आहे, सगळे हप्ते आले असतील तर आनंदाची बातमी, पण एक का होईना हप्ता जर याच्या आधी आला असेल त्या बँक खात्यामध्ये तर बिलकुल काळजी करू नका, तुमचं ते बँक खातं चालणार आहे. पण ज्या महिलांनी बँक खातं खोललं होतं, आधार लिंकिंग केलं होतं, पण पैसे आले नाही, तर त्यांनी त्यांचं आधार सीडिंग स्टेटस चेक करून घ्या, डीबीटी स्टेटस चेक करून घ्या. कारण की अर्जंट आता बँकेमध्ये जाऊन तुम्हाला हे काम करायचं, आज बँकेला सुट्टी आहे, पण उद्या परवा तुम्ही एक दोन दिवसामध्ये अर्जंट या गोष्टी करून घ्या आणि बँक खात्यात तुमचा आधार ॲक्टिव्ह आहे की नाही, तुमचं डीबीटी एनेबल आहे की नाही, हे सगळं चेक करून घ्या. हे कसं चेक करायचं यासाठी पहा, उजव्या साईडला एक व्हिडिओचा आयकॉन येत आहे, पहा चित्र चौकोनी आलं असेल, त्याच्यावर क्लिक करा, हाताचं जे चिन्ह दिसतंय या व्हिडिओवर क्लिक करून घ्या आणि कसं चेक करायचं ते एकदा पाहून घ्या. बँक खाते कोणते चालतील, कोणते चालणार नाही, सम सर्वस्व माहिती दिली आहे. पहा कोणते बँक खाते चालतील, कोणते नाही चालणार, आधार लिंकिंग कसं चेक करायचं मोबाईलवर दोन मिनिटाच्या आत, असा व्हिडिओ आहे. पहा उजव्या हाताचा व्हिडिओ लगेच क्लिक करा. पहा हाताचं बोट तुम्हाला इथे खाली येताना दिसत आहे, त्या व्हिडिओ अर्जंट क्लिक करा, लगेच हा व्हिडिओ पहा, लगेच तुमचे सगळे बँक खात्याच्या विषयी डाऊट क्लिअर होतील. ही होती अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.